नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघात 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन मोठ्या उत्साहात संपन्न. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ तथा विरंगुळा केंद्र, विद्यानगर, जत येथे बुधवार दिनांक 1 मे 2025 रोजी सकाळी ठीक 7:30 वाजता महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त ध्वजारोहण संघाचे अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रगीत, राज्यगीत व ध्वजगीत झाल्यानंतर ध्वजाला मानवंदना देण्यात आली. मोठ्या उत्साहात कार्यक्रम करण्यात आला. महाराष्ट्र व कामगार दिन असल्याकारणाने ध्वजारोहण व सायंकाळची मासिक सभा सकाळी घेऊन संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला. ध्वजारोहणानंतर नेहमीप्रमाणे सभेचे आयोजन करण्यात आले. सभेदरम्यान यशवंतराव चव्हाण साहेब यांनी सर्वांना महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर श्री कोरे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यावेळेस त्यांनी बांधलेल्या नूतन वास्तूच्या महापूजा कार्यक्रमासाठी सर्व ज्येष्ठांना निमंत्रण दिले. त्यानंतर महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात व आनंदात संपन्न झाला. यावेळी श्री यशवंतराव चव्हाण साहेब, श्री सुधीर चव्हाण, श्री शंकरराव चव्हाण, श्री शिवाजीराव बागल सर, श्री यशवंत वाघे, तम्मा कोळी, बसवराज गुरव, श्री पट्टणशेट्टी साहेब, श्री आबासाहेब कापसे, श्री प्रकाश पाटील सर, श्री तंगडी साहेब, सौ सिंधुताई माळी, शशिकला पट्टणशेट्टी, शांताबाई सूर्यवंशी, हिराबाई इंडे, पार्वती आरळी आदी मान्यवर उपस्थित होते.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.